त्यांचा मुद्दा एकच आहे. आता त्या मुद्द्यात ते हात घालते, मी त्या मुद्द्याखाली पहिला हात घालीत नाही. सुरुवात भजनाची माझ्याकडे, त्यामुळे भजन रूपानेच भजनाची सुरुवात करते, कारण ज्या गोष्टी आहेत त्या मनोरंजनात्मक गोष्टी असणार, आमचा वैयक्तिक काय भांडण नाही. त्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासाठी ज्या होतील त्या तुमच्यासाठी गोष्टी होतील. फक्त आम्ही आता काही गोष्टी सिनियर म्हणून सांगल्या नाही आमका मगाशी, नाही बुवा सिनियर म्हणून सांगले, कारण ही बुवा ही परंपरा जशी 26 वर्षा परंपरा बुवा, ती परंपरा कशी आहे तुमका सांगता. ही पारंपरिक त्यांनी पहिली बारी ज्युनियर लोकांची असतात आणि शेवटची बारी सिनियर लोकांची असतात. आज बरीच वर्षानंतर ह्या पायंडो पाडल्यावर का पायंडो पाडलेलो बुवा, पहिली बारी सिनियर म्हणजे आम्ही जा करतला त्या ज्युनियर करतले आता. त्यामुळे काय करूचा ह्या अंका लक्षात ठेव बया. हा चष्मे बहादूर दोघं बोलले तसे तसे. त्याच्यामुळे काय नाही बुवा, हसत नाही खेळत बारी करूया आणि मनोरंजन आणि भजन ह्या दोघांची सांगड घालून ह्या भांडूपचे, कारण भांडूप नगरी ही आमचे सगळे बुवाच हे नाही म्हटलं तरी हे सगळे जे हत अजून येऊचीच हत. विक्रोळी काल बारी होती बुवा, नाही मी पण गेल्या वर्षी आपण केली होती, पण विक्रोळी आणि भांडूप मध्ये बुवा हळूहळू जो फरक आहे तुमचा जो फोटो काढला मगाशी, ही आमची बुवा परंपरा भजनाची. त्याच्यामुळे भजनाक आम्ही प्राधान्य नेहमी देतो आणि तुमचा सुद्धा तो पहिल्यापासून विषयच आहे. त्यामुळे आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्या बुवा आम्ही तुमच्याकडे नक्कीच ऐकू. भजन सुरुवात करतोय, कारण ज्या गोष्टी आहेत भजनाच्या, कारण बुवाने सांगितलं आमच्या की पंचपदी पुरी होतच नाही, कारण अभंगापर्यंत बाराच जात नाही आहेत, अभंगापर्यंत बाराच जात नाही. अभंग झाला की एकाने अभंग घेतला, गवळून घेतले की निघालो आम्ही. ही खरोखर आमची एक दुर्दैव आमचं आहे, पण याला काही औषधं आम्ही त्याला जबाबदार नाही आहोत, कारण सरकारचाच नियम आहे. आता बघूया, आता नवीन सरकार येत आहेत, आता आमच्या सरकार आमच्यासाठी कुठलं सरकार येतोय त्याची या भजन रसिक वाट बघतोय बघा. <clears throat> ठीक आहे, एक भजन सुरुवात करतोय आणि नंतर रूपाचा अभंग, त्यात पुढे थोडंसं बोलणं होईल. गजराच्या माध्यमातून जे काही मनोरंजन होईल ते तुमच्या समोर आम्ही सादर करणार आहोत. या ठिकाणी आमचे सर्व युट्यूबर्स या ठिकाणी कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि दोन्ही बुवांच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी हरी. हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
सावळरा राम कृष्ण हरी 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 सावळरा राम कृष्ण हरी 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 सावळरा.
घन घन मारा नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन मारा नभी दाटल्या कोसळती धारा. एका मोर काननी उगवून उंच विताना. घन घन मारा नभी दाटल्या कोसळती धारा.